हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. मी आता चिमण्यांना तांदूळ टाकायला आले. हे बघा, ते चिमणे आल्या इथं केव्हाची चिव चिव करते, मग त्यांना तांदूळ टाकते. सॉरी बरं का, तुम्हाला टाकायचं ध्यानात नाही राहिलं आज. हे बघा, लगेच आल्या एवढ्या सगळ्या. त्यांना दाणेच खायचे होते, त्यासाठी केव्हाच इथं बसल्या होत्या. तर मी आज बनवते मसाला वांग. त्यासाठी वांगे वगैरे कापून घेते आणि मसाला वगैरे तयार करून घेते. आता मसाला वांग तर झालंय बनवून माझं आणि संतोषचं जेवण पण झालंय. आता मी धुणं वगैरे धुवून घेते. झालं आणि जेवण पण झालं. किचन आवरून झालंय, फक्त एवढे भांडे बाकी जेवायचे, भांडे वगैरे घासते. आणि मम्मीला आज शुक्रवार आहे, तर त्यांना विचारते चहा घ्यायचा आहे काय का खिचडी करू डायरेक्ट. वरती आले होते की बघायला, आज मस्त ऊन वगैरे पडलं. हे बघा, बघू शकता, सो छान वाटतंय. 8 एक दिवसापासून ऊनच नव्हतं पडलं, तर आज ऊन पडलं, खूप भारी वाटतंय. आणि एवढं वारं सुटलंय ना, बापरे बाप. सो माझा आवाज पण नसेल येत तुम्हाला, इतकं वारं सुटलंय. बघा, खूप वारं सुटलंय. आणि हे इथं शेततळं चालू आहे. हे बघा JCB. आज खूप भारी वाटतंय. आज पाऊस पण नाही आला आणि असं ऊन वगैरे पडलंय, वारं पण आहे, वारं खूप आहे, वारं थोडं कमी व्हायला पाहिजे, मग छान वाटत. हे आमचे टेरेसवरचे झाड आहे, जळाले होते. संतोष 2-4 दिवस गावाला गेले वृंदावनला तेव्हा. आता झालंय नीट, कारण की संतोषने आल्यावर पाणी टाकलं त्यांना. मग हे थोडंसं जळाल्यासारखं वाटतंय, फुटतील पानं त्याला पण. चला 4 वाजले, शंकर वगैरे करून घेते. परत आज पाहुणे पण येत आहे घरी, मग परत बाकीचं पण आवरावं लागेल, स्वयंपाक वगैरे करावं लागेल. आणि आमचा काळू बघा कसं झोपतं. हे काळू, हाय काळू. अरे सॉरी, झोपला होता, मी तुला उठून दिलं. हे बघा शंकरू बाकी माझा, शंकरू वगैरे करून घेते. ती गाय पा कशी वासरला चढ मस्त.
आल्या जाऊन
आलो जाऊ.
एक चक्कर मारून आल्या. चक्कर झाला नाही, झाला होता नाही सकाळी दादा माझे,
चक्करचं काय नाही मग आता.
पण मग आता हे बघा पाहुणे आले होते, गोलीच्या आजीबाई आल्या होत्या.
एक कवळी कापून ठेवा, एक कवळी कापून असं. हा.
ते आमच्या सबस्क्रायबर पण आहे, <laughs> ते आमचे व्हिडिओ बघते.
असं असं.
आत्ताच फ्रेश वगैरे झाली मस्त, तर स्वयंपाक करायचा आहे. पण मम्मीला विचारते काय भाजी बनवायची. मम्मी इकडं गिन्नी गावताला पाणी भरून राहिल्या. झालं पाणी भरून? असं किती राहिलं अजून?
एकच वाजता नाही झाला अजून.
अजून लय राहिलं का?
जरा 4-5 वाजता तेवढी भरायची.
हे बघा, हे गिन्नी गवत आहे आमचं. हे आमचं जुनं घर मस्त दिसतंय ना इथून.
ते खरू लय भारी दिसायची त्या दिवशी.
पण खारुदई का?
खरं ते
दाणे खाते, दाणे टाकलं होतं तिथं.
नाही
खारुदई पण आहे तिथे दाणे खायला. चिमण्या येत्या, सुगरणी येत्या.
त्या दिवशी काय हे आले
पप्पा येले मम्मीला इन्स्ट्रक्शन द्यायला, असं कर तसं कर.
यायला काय केलं हे नाही काय केलं ते वाटतं हे दोन वाजता राहिले.
काय भाजी बनवायची
काय बहिणी त्या पाहुणे
म्हणूनच विचारायला आले. हे बघा 12 दयावरून चालू आहे यांचं. मम्मी भारतात असल्या का पप्पा म्हणत राहते असं दे तसं दे, बोला त्या.
दुकान ते घर गाडी रस्ता आमच्या
पोळ्या बनवतोय आम्ही, पाहुणे आले. हे बघा
रोड सोडून ते मध्ये कच्च्या रस्त्याने जोखीम पुढे.
आता झालाय बनवून, आता बाजरीच्या भाकरी बनवतोय आम्ही. आत्या मला करून देते. आणि आमच्या घरी आले पाहुणे, ह्या आत्या आहे, आत्याच्या मावस बहीण. <laughs>
काळू भुकतोय लय. दरवाजे वगैरे सगळं बंद केले. त्याला वाटतं मला आज सोडते का नाही. आता शांत झालं, मी आलो बाहेर तर मला पाहिलं. काय रे, काय झालं? हा, एवढं बघाल का?
काळू बघा आमचा बाजीवर बसून भाकर खातोय. काळूचा स्वॅगच वेगळा आहे. मस्त बाजीवर गेला, भाकर खातोय. आता त्याला आवाज दिला ना तरी वर पाहणार नाही. काळू.
इथे बनवतोय आम्ही शेपूची भाजी. फोडणी वगैरे देऊन घेतली आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली. मुगाची डाळ टाकल्यावर टेस्ट खूप छान येते. आणि बटाटा पण बनवलाय, पोळ्या बाजरीची भाकरी झाल्या आहे. आता भजी बनवायची पाहुण्यांसाठी. चला घेते आवरून पटकन. भाजीसाठी सौदा पण काढलाय, आता हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. या भजे खायला. भजे काढते पण भजे आधी टेस्ट करून बघते कसे झाले. मस्त झाले बघ.
खायचं नाही ना.
अरे मम्मीला उपवास आहे, मला खायचे. छान झाले पण.
काय नाव आहे का त्याचं? लय आणि त्या अशा चमचम करत्या त्या कांड्या दुधाच्याच राहत्या, पण साखरेला गुडदाणी काय आपली कुर्मा कसा असतो.
इथं दूध तापतंय तोपर्यंत मी हे सगळे भांडे घासून घेते आणि किचन आवरून घेते. जेवले का पोटभर?
हो हो.
ओके, भाजी आवडली?
छान होती.
तुम्ही तर मला लिंबाच्या लोणच्याचा रिव्ह्यूच नाही दिला.
मस्त झालंय, लय भारी झाले.
10 बाय
9.5. <laughs> मग
असं का बरं? 10 बाय 10 नाही का?
ते जास्त चिकट झालं ना साखरे गुळ.
मग त्यात साखरेचा दोष आहे का माझा दोष आहे?
टाकली पण मी.
तुमच्या आजीबाईच म्हणलं टाक. मी नव्हते टाकत, आजी म्हणे तू साखर टाक आधी पहिल्यांदा, म्हणून टाकले.
<coughs> गुळ टाकायचा ना मग.
आत्या म्हणे नको गुळ नको टाकू, साखर टाक. आता 2-3 मतं तिकडून असं एकटं मत काय करणार आहे? खोकला येतोय भज्यामुळं.
हम्म.
अरे यार, आम्ही काही तेलकट खाल्लं का आम्ही लगेच खोकतो.
हम्म.
नाजुका, तुमचं नाव नाजुका असतं तर छान वाटलं असतं नाही का? चला बिझी आहे, त्यांचं काम चालू आहे. आपली काही बडबड रिकामी चालूच राहील. माझं पण सगळं आवरलं आहे, किचन वगैरे भांडे पण झाले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय. बाय बाय करा हो, म्हणा ना काही.
Bye bye.